नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आताची एक महत्त्वपूर्ण बातमी. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सगळीकडे धामधूम सुरू असताना गोसावी समाजावर दुःखाचा डोंगर. जैनापुरात अज्ञात वाहनाच्या धडकेत सतरा वर्षीय प्रेम गोसावी ठार. पाहूया सविस्तर बातमीपत्र. जयसिंगपूर शहराच्या पश्चिमेला असलेल्या जैनापूर तालुका शिरोळ गावच्या हद्दीत नवीन सांगली कोल्हापूर बायपास महामार्गावर अज्ञात वाहनाच्या धडकेत मिरजेतील सतरा वर्षीय युवक ठार झाल्याची घटना घडली आहे. प्रेम विजय गोसावी, राहणार कोल्हापूर रोड, गोसावी गल्ली, मिरज असे ठार झालेल्या युवकाचे नाव असून याबाबत जयसिंगपूर पोलिसांमध्ये अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी, या घटनेतील फिर्यादी अभिषेक सुभाष गोसावी राहणार मिरज व त्यांचे मित्र असे सर्वजण राते गावातून रस्त्याने पायी चालत महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर येथे देवदर्शन करून देवीला तेल घालण्याकरिता जात असताना तीन ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास कोल्हापूर ते सांगली बायपास रोडवर न्यू विजय ढाबासमोर जैनापूर गावच्या हद्दीत फिर्यादी व त्याचे मित्र रस्त्याच्या डाव्या बाजूने एकामागे एक असे चालत सांगलीकडून कोल्हापूरकडे जात असताना एक अज्ञात चारचाकी जीप वाहनाच्या चालकाने त्याच्या ताब्यातील जीप भरधाव वेगाने बेदरकारपणे व रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून प्रेम विजय गोसावी व विजय बाबू गोसावी यांना पाठीमागून जोराची धडक देऊन त्यांना गंभीर जखमी करून घटनास्थळावरून धूम ठोकलाय. यावेळी या अपघातामध्ये प्रेम विजय गोसावी याचा मृत्यू झालाय तर विजय गोसावी हा जखमी झालाय अशी नोंद जयसिंगपूर पोलिसांमध्ये करण्यात आली असून पोलिसांनी अज्ञात जीप चालकाच्या विरोधात कलम एकशे सहा, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस यासह मोटर वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके करीत आहेत. या घटनेची माहिती मयत प्रेम गोसावी कुटुंबासह नातेवाईकांना समजताच नातेवाईकांनी हंबरडा फोडलाय. सांगली सिव्हिल रुग्णालय येथे नातेवाईकांसह मित्रपरिवाराने मोठी गर्दी केली होती. कालपासून नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात सुरू झालाय. या पार्श्वभूमीवर देवीला तेल घालण्याकरिता जाणाऱ्या प्रेम गोसावीवर काळाने झडप घातल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला असून मिरज गोसावी गल्ली परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पोलिसांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामा केला असून या भागातील सीसीटीव्ही फुटेज तपासणीचे काम सुरू केले आहे.
आज आम्ही सर्वजण गोसावी समाज व आमचे टायगर ग्रुपचे जिल्हाध्यक्ष पिंटूभाऊ माने असतील, आजीभाऊ असतील, सर्व मित्रमंडळी, सहकारी मित्र आज आम्ही सांगली सिव्हिल येथे जमा झालेलो आहोत. त्याचं कारण असं की आमच्या समाजातली काही मुलं गेल्या चार ते पाच वर्षापासून कोल्हापूर महालक्ष्मीच्या यात्रेस नऊ दिवस पायी यात्री यात्रेसाठी जात असतात आणि काल रात्री आज रात्री एक वाजता जयसिंगपूर रोडला विजय हॉटेल समोर जात असताना एक गाडी अचानक आली आणि मागून गाडीने अ, धक्का जोरात धक्का दिल्यामुळे आमच्यातला एक अ, प्रेम म्हणून प्रेम असा प्रेम विजय गोसावी हा युवक जागीच तिथं स्टॉप झालेला आहे, ठार झालेला आहे. अतिशय पहिल्यांदा आम्हाला त्याचं खूप दुःख होत आहे. आज आमचाच खेळत होता तो आणि अचानक असं घडणं हे चुकीचं झालंय. आणि तसंच त्यासोबत विजय म्हणून आहे आमचा विजय पण आता खूप सिरियस आहे सध्या. या बाबतीत आम्ही इथं त्याला ॲडमिट वगैरे केलेलं आहे रात्री एक वाजता. या संदर्भात आता चौकशी वगैरे चालू आहे. स्वतः D Y S P madam वगैरे स्पॉटवर आलते, जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पी I Hakke साहेब वगैरे स्वतः स्पॉटवर होते. त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलेलं आहे. तपास वगैरे चालू आहे. थोड्याच वेळात गुन्हा दाखल वगैरे होईल. आणि मा माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे की या नऊ दिवसात काही युवक मंडळ मंडळ असतील, काही अ, धर्मातली लोक असतील, अ, हे स्मशान घेण्यासाठी वगैरे मंदिरात जात असतात, रस्त्यावर येत जात असतात. सर्व अ, वाहन चालकांना माझी विनंती आहे, सर्व ड्रायव्हर लोकांना विनंती आहे की त्यांनी सावधानीने गाडी चालवा. एखाद्या युवकाचं जीव जाणं हा सोपी गोष्ट नाही. आज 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 आमच्यातला युवक गेलाय, आज घटस्थापना असून आमच्यात आनंद नाही आहे. आम्हाला थोडंसं दुःख झाले, एवढंच बोलून.